लालसिंग पाडवी. आमच्या गावात एक मुलगी होती. तिला आई वडील खूप प्रेम करायचे, कारण ती एकटी मुलगी होती. तिला शाळेत पाठवत होते. मग पंधरा वयात लग्न करून घेतलं घेतलं होतं. मग तिला खूप त्रास होतो. तिला मजुरीत पाठव पाठवतात. आमच्या गावात सोळा वर्षाची एक मुलगीने मुलगीने लग लग्न करून घेतलं. तिचे वय पण पूर्ण न होतं आणि तिने आपल्या शिक्षण सोडून लग्न करून घेतलं. तिला वा वाटलं की लग्न करून मी सुखेत राहणार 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 पण बालविवाह करायचे नसतं. त्यांच्या काही काही बल नसतं आणि बालविवाह करणार नाही हे सगळ्यांनी काळजी घ्यावी. बालविवाह केल्यामुळे जे पळून जाणारे असतात ते खरं मुजरीला जातात आणि त्यांचे हक्क त्यांनाच.
आम्ही नंदुरबार जिल्हावासी
आम्ही नंदुरबार जिल्हावासी
अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही मुलींचे लग्न
आम्ही मुलींचे लग्न अठरा वर्षाच्या आत
अठरा वर्षाच्या आत व मुलांचे लग्न
व मुलांचे लग्न एकवीस वर्षाच्या आत
एकवीस वर्षाच्या आत करणार नाही.
करणार नाही. आम्ही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
आम्ही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
बालविवाहाने मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाहाने मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे हे आम्हास माहीत आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे हे आम्हास माहीत आहे.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही चाइल्ड हेल्पलाईन दहा नऊ आठ या क्रमांकावर ताबडतोब संपर्क करू.
बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही चाइल्ड हेल्पलाईन दहा नऊ आठ या क्रमांकावर ताबडतोब संपर्क
व प्रशासनास सहकार्य करू.
प्रशासनास सहकार्य करू.
आम्ही आमच्या मित्रात, नातेवाईकात, गावात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
आम्ही आमच्या मित्रात, नातेवाईकात, गावात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त
सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त
नंदुरबार जिल्हा सारा.
नंदुरबार जिल्हा सारा.
जय हिंद.
जय हिंद.